आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाला धक्का, सुनील तटकरे यांचे मोठे बंधू शरद पवार गटात. अजित पवार यांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्ष आणि चिन्ह मागितलं आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मूळ पक्ष अजित पवार गट असल्याचा निर्णय देत त्यांना ते दिलं. या निर्णयाविरोधात शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. पण हा निर्णय येण्याआधी शरद पवार गटाने अजित पवार गटाला मोठा धक्का दिला आहे. पण हा निर्णय येण्याआधीच शरद पवार गटाने अजित पवार गटाला मोठा धक्का दिला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या सुनील तटकरे यांना घेरण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी त्यांनी त्यांचे ज्येष्ठ बंधू अनिल तटकरे यांना शरद पवार गटात प्रवेश केला आहे. खासदार सुनील तटकरे यांना शरद पवार यांनी मानाची पद दिली, मंत्रीही केले, त्यांना खासदार करून दिल्लीला पाठवलं. हे सगळे केल्यानंतरही अजित पवार यांनी बंड केल्यानंतर सुनील तटकरे त्यांच्यासोबत गेले. एवढंच नाही तर ते आता वारंवार शरद पवार गटावर आरोप करताना दिसत आहे. या सर्व गोष्टींचा वचपा काढण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी सुनील तटकरे यांच्या विरोधात खेळ खेळले आहे. सुनील तटकरे आणि त्यांचे मोठे बंधू अनिल तटकरे त्यांच्यात गेल्या काही वर्षापासून वाद सुरू आहे. याच गोष्टीचा फायदा शरद पवार यांनी अनिल तटकरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षात प्रवेश दिला आहे. अनिल तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वात प्रवेश केला आहे.